गरीब लोक फेकून देतात रस्त्यावर आणि श्रीमंत लोक खिशात ठेवतात जपून.
कमेंट मध्ये सांगा.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि आज दिवाळी पहाट आहे आणि सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी अर्ध्या मेकअपमधून निघून इथे हा व्लॉग करते, कारण मला मंदारनी फोन करून आठवण केली की तुझा व्लॉग सुरू कर. सो मी हा व्लॉग सुरू केला आहे. आता मी मेकअप झाल्यावरच दाखवते, कारण हे असं एक एक नाही घेता येत ना. सो भेटूयात. अच्छा, तर मंडळी मी अशी रेडी झालेली आहे.
अशी रेडी झाले म्हणजे मग रेडी कसं होतात
तर आता मी तुम्हाला सगळ्यांना दाख- दाखवते. म्हणजे हा आहे मंदार.
असं एवढं असं खालून असं वरती.
अरे म्हणजे O T T,
काय O T T?
O T D,
O T D म्हणजे?
O O T D,
अच्छा,
outfit of the day.
बापरे बाप.
मीच चुकीचं बोल. आणि ही आहे माझी बहीण आणि हिने जो ड्रेस घेतलाय तोच सेम ड्रेस मी पण घेतलाय. चला तर आता पुढे जाऊया, काय काय नाही बघूया.
हा नवीन ड्रेस म्हणून तू हा असा काही ड्रेस घेतलाय?
सेम
न सांगता की आम्ही दोघींनी घेतलाय.
यांना काय कळणार आहे चॉईस. आणि मी असा मस्त एक थांबा पकड रे,
काय?
मी असा हात ठेवलाय तिथे, असा मस्त बटवा पण घेतलेला आहे की जो असा
मॅचिंग मॅचिंग.
चला निघा.
थांब थांब ना, माझा पदर बघ थोडा.
आणि आणि आतिश आतिश
आणि मी तुम्हाला मंडळी सांगते, ही साडी झाली फायनल की मी ही घालणार वगैरे सगळं झालं घेऊन घेऊन, पण ह्याच्यावरचा ब्लाऊज मी पाहिलाच नव्हता की ह्याच्यावरचा ब्लाऊज काय आहे कसा आहे. आणि मी लास्टपर्यंत ह्या थॉटमध्ये की चल ना करेंगे ब्लाऊज का कुछ जुगाड, चल ना करेंगे. आणि मी आता एवढी जाडी झालेली आहे की मला कुठलेच ब्लाऊज माझे होत नाहीयेत.
लाज नाही वाटत आहे बोलायला.
होते, मी डाएटवर आहे. तर तर मी
डाएटवर काल सकाळी नाही रात्री चिकन तोडून तोडून खाल्लंय.
तर मी असा विचार केला की मग मी नाही, ब्लाऊजचं काही झालंच नाही. मग हा जो ब्लाऊज आहे हा तत्काळमध्ये मी रेडीमेड विकत घेतला आणि तो आता मी घातलेला आहे ह्याच्यावर, आणि तो ह्याच्यावर छान जातोय. आणि पैठणी is must, तुमच्याकडे असा ब्लाऊज असायलाच हवा, कारण का हा कुठल्याही पैठणीवर जाऊ शकतो, कुठल्याही. ह्याच्यावर व्हाईट चालेल, येल्लो चालेल, पिंक चालेल, ब्ल्यू चालेल, कुठलीही चालेल. आणि ही जी नथ आहे ही कमीत कमी दोन वर्ष अगोदरची आहे, जी मी पहिल्यांदा घातली. अशी काय नाकात घुसवतो का? सो या
चढता येत नाही हिला, चढता येत नाही. एवढं कशाला खायचं? सारखी साडी जी वरती जाते. ही हिला हिला स्पेशल साडी खाली करण्यासाठी आणली आहे ना.
तर मंडळी आता तिकीट काढलेले आहेत आणि मंदारला सारखा एकच प्रश्न पडतो की दिवाळी पहाट आज आहे की नाही? का रे बाबा?
कोणच दिसत नाही. मी आम्ही आज फक्त मी एकटाच कुर्ता घातला असेल तिथे.
तिथे आपणच पहिले असू.
असं काय नाहीये. साडेसात वाजले, लोक आपल्या आधी जातात. आज का दिसत नाही मला काय कळत नाही.
आणि या वर्षी सुद्धा आम्ही दिवाळी पहाटला चाललेलोच नाहीये. दिवाळी सकाळ होऊन गेली आहे. आता वाजलेले आहेत घड्याळाची सवय
सात वाजले, सात पण नाही, सहा नाही, सहा एकावन्न.
सात वाजले.
हा मग बरोबर आहे. आयुष उलट चमत्कार झालाय, आपण लवकर चाललोय. दिवाळी पहाटला पहाटला चाललोय.
पहाट हे पहाट आहे, सात मध्ये पहाट असते.
माझ्यासाठी तर पहाट आहे भाई. मी मी अकरा बाराला उठणाऱ्या मुलासाठी पहाटच आहे ना सात वाजता.
असो. आणि अतिश डायरेक्ट तिथून येणार, कारण का अतिशला ते जवळ आहे. सो बघू आता. अच्छा, अशा तऱ्हेने आमची ट्रेन आलेली आहे. हा मुलगा का मध्ये ऐ ऐ ऐ ऐ म्हणजे का का उघड. असो, let's go. अच्छा,
काय
शायनिंगच मारतोय.
साक्षी कुठे पोहोचलो आपण?
तळावकळीच्या इथे नाही पोहोचलो अजून, मागेच आहे आपण. आता मार्केटमध्ये, हा सगळा मार्केट ठाण्याचा. आयुष्यात सकाळी कधी उठलेला नाहीये आणि आला सकाळी उठल्या उठल्या नाश्ता करायचा आहे. वाजलेले आहेत सात आणि हिला तर कधी पण द्या चालेल. कसं आहे बरं आहे, सकाळी बसायचं तर बस तिथे, बसायचं तर बस, इकडे खातोय.
आधीच नाही आतमध्ये बघा पोकळ आहे.
ठीक आहे, चलो let's see आता आम्ही कुठे जातो, काय करतो. चला. अच्छा नाही, आम्ही पोहोचलेलो आहोत. अतिशचा फोन येतोय, दोनच मिनिटे. तर इथे आवाज नाही येणार. आणि ही अतिशची वहिनी आहे. कितीला आला अतिश? काय बघितलं?
काहीच नाही अजून.
अजून काहीच करत नाही ते. आता नऊ साडे नऊ वाजता ना एवढी गर्दी होते ना इकडे. मला असं वाटतं मी डान्सची सुरुवात केली पाहिजे. हे बघा, याला म्हणतात मुलगा.
दैवत छत्रपती शिवाजी राजे महाराज. आणि या कार्यक्रमाच्या शुभारंभी आपण छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, हिंदू रक्षक, हिंदू बादशाह, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज की. अखंड हिंदू हिंदुस्तान, हिंदुपती धर्मवीर स्वराज रक्षक छत्रपती शंभूराजे संभाजीराजे महाराज की.
जय.
बोला गणपती बाप्पा.
मोरया. ट्रेंडिंग कुर्ता. हे चार ते इकडेच आहेत. हा पण थोडा सिमिलरच वाटतोय. ते बघा,
पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
मंडळी, हे बघा ना, हे केवढं मोठं आहे. आणि त्याच्या बाजूला पण आहे ना, त्याच्याकडे पण काहीतरी आहे, मी नंतर दाखवते.
ए नाच ना. सो मच गरमी मंडळी. मंदार, मला एक प्रश्न पडलाय. जर ऐक ना, जर मुलींना त्यांच्या बॅगा उचलायच्या नाहीये त्या घेऊन काय येतात?
उचल मग. मग त्या घेऊन काय? हा ना, मुलांच्या हातात कशाला?
म्हणजे बॉयफ्रेंडला उचलायला?
हा मग तेच ना.
मला काय लॉजिकच कळत नाही. जो तो मुलगा दिसतो त्याच्या हातात एक तर बॅग आहे, नाही तर ती काय स्लिंग बॅग आहे, काय ना काय आहेच. म्हणजे याला अर्थ काय? मग घ्यायचेच कशाला?
पण मग जर पण मग जर घेतात
मी बघा जरा थांब, माझं दाखवते मला. मी बघा, एक तर एक तर असं घ्यायचं किंवा असं घ्यायचं, तर आणायचंच नाही, बरोबर की नाही?
आणि जरी दगड आता आणि जरी मग घेतायत मुली मुलांच्या तर घेतायत, मग मुलांच्या कपड्याला शोभेल अशी घ्या.
हा <laughs> बरोबर, ठीक आहे. आता बघू काय होतंय पुढे, काय करतो काय नाही. आता प्रचंड ऊन आलेलं आहे म्हणून आम्ही थोडं बाहेर चाललोय, बघू. अच्छा, आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं जस्ट काय म्हणतात एंट्री झाली विथ किती गाड्या होत्या?
काहीतरी दहा पंधरा आले असतील अशाच, बारा दिवस आले अख्खे.
हा, पण आणि आम्ही आम्ही असं वेव केलं जसं आम्ही त्यांचे कोण आहोत, पण त्यांनी आमच्याकडे बघितलंही नाही. ते त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात गेले. सिक्युरिटी विथ ॲम्ब्युलन्स म्हणून पूर्ण थांबवले सगळे. हे बघा, अजून गाड्या संपलेल्या नाहीये.
अख्खी पन्नासशे पन्नास फौज.
चला मंदार, ते एकनाथजी शिंदे आले तेव्हा मी असं असं केलं. ते मलाच बघतायत, दिसले, ह्याच साईडला बसले होते ना, पण त्यांचं तोंड पण नव्हतं माझ्याकडे.
दिसले दिसले. हा, या साईडलाच असतात.
आणि मी बघ. सो आणखी गाड्या आहेत पोलिसांच्याच गाड्या. हे बघा,
गरीब लोक फेकून देतात रस्त्यावर आणि श्रीमंत लोक खिशात ठेवतात जपून.
कमेंट मध्ये सांगा.
पाण्याची बॉटल.
हा दिवस घेऊन फिरतात ना, काही पण फेकून देतात ती लोक.
मग श्रीमंत लोक खिशात ठेवतील बाटली आणि गरीब लोक फेकून देतील.
तूच सांग मम्मी आता,
हा नऊ दहा झालं.
तू सांग काय
गरीब लोकांकडे रुमाल नसतो, खरं करतात रस्त्यावर फेकतात. श्रीमंत लोक रुमालाने
काही पण काही पण होत हे.
काही पण नाही, जोक आहे.
शी डिंग कुर्ता.
साक्षी का पिते पाना नारळ पाणी का पिते? उपवास आहे तुझा?
वजन वाढलंय म्हणून. पी
बाबा बाबा, दारू डायरेक्ट नारळ पाणीवर आली.
पी ना, पी ना,
नको मला नको.
पी रे. मंडळी हिचं बघा, एक डोळा पिवळा आहे, एक डोळा ग्रे आहे किंवा निळा म्हणू शकतो आपण.
पटकन इथून काढतो, इथून.
अरे झालं माझं घेऊन. आणि बघायला प्रेक्षक.
भरपूर उभे आहेत.
चला बाय बाय.
त्याला ती काय झालं नाही
असं कसं काय?
असं असतात ना.
आणि आता आम्ही तळापाळीवरून आलो, प्रचंड दमलेलो आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही साडी, मला हे एवढं असं गरमीने नाही, त्याच्यामध्ये ह्या हिनी एवढी केस सोडलेली आहेत, मला समजत नाहीये कसं राहू शकतं. आणि असं बांधून सुद्धा मला अजूनही गरम होतंय. दोन मिनिटं थांब. तर आता आम्ही आलेलो आहोत. मंदार मंदारच्या घरी गेला, अतिश अतिशकडे गेला आणि मी माझ्या घरी चाललेली आहे.
तिच्या आजीकडे गेला.
हा तर मंडळी, हा व्लॉग एंड करायला ते दोघं तर नाही आहेत, कारण आता मी आठवणीने लक्षात ठेवलंय की मला व्लॉग एंड करायचा आहे. सो या व्हिडिओला लाईक करा. पुढे काय करतात?
शेअर करा,
अजून काय करतात?
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
काय
सबस्क्राईब
त्यांना विचार.
काय करा पप्पा?
सबस्क्राईब करा.
सरप्राईज.
काय डिस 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 डिस
हे भगवान, तुम्हाला नव्हतं माहिती आहे, मला जरा वेगळंच वाटलं.
डिस
हा तू बोल.
करा.
सबस्क्राईब करा.
येस, सबस्क्राईब करा. त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आम्हाला व्हायरल करून टाका.
सबस्क्राईब.
अतिशचा डायलॉग जो आहे अतिश नारायण आहे.
असे ते वास वासुदेव बसलेले आहेत तिथे.
हे बघा, इथे वासुदेव बसलेले आहेत. पप्पा आता खूप शिकलेले आहेत. पप्पा हे बघा, हे आम्ही इकडे आलेलो आहोत, आम्ही तिकडे आलो, आम्ही हे करतो, आम्ही ते करतो. असो, तर आता आम्ही घरी चाललेलो आहोत. तर सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ दीपावली. मस्त राहा, मजेत राहा, आरोग्य राहा, हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आणि आता अच्छा, तर मंडळी, हे आहे आमचं गावातलं हनुमानाचं मंदिर. मी ॲक्च्युली व्लॉग एंड केला होता, पण मग मंदिरात यायचं होतं म्हणून म्हटलं व्लॉग चालू केलाच पाहिजे. हे आहे आमचं मंदिर गावातलं, एवढंच दाखवायचं. अच्छा.